नमस्कार मित्रांनो मित्रांनो उद्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी pm kisan योजनेचा सोळावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, मोठी अपडेट आली आहे. उद्या दुपारी बारा वाजता हप्ता वितरित केला जाणार होता, त्यामध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. म्हणजेच मित्रांनो, वेळेत बदल करण्यात आला आहे आणि शासनाच्या अधिकृत पोर्टलवर हा नवीन टाइम टेबल जाहीर करण्यात आला आहे. कारण मित्रांनो, समोर आलेल्या माहितीनुसार उद्याच pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्ते वितरित करण्यात येणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी हप्ता वितरणाच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. इथे बघा मित्रांनो, केंद्र शासनाने सोळाव्या हप्त्याची तारीख जाहीर केली होती, त्यावेळी या ठिकाणी हप्ता वितरित करण्याची वेळ दुपारी बारा वाजता देण्यात आली होती. परंतु इथे आता बदल करण्यात आला आहे आणि नवीन वेळ पहा. नऊ कोटी pm kisan लाभार्थ्यांना सोळावे हप्त्याचे वितरण आणि शेतकऱ्यांबरोबर चर्चा. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वेळ संध्याकाळी ठीक चार वाजता. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता उद्या संध्याकाळी चार वाजता शेतकऱ्यांना हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळेत जरी बदल केला असला तरी हप्ता मात्र उद्याच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.